शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून हंडा मोर्चा आंदोलन सुरू आहे आणि सांताक्रूझ येथील एच पूर्व विभाग कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आल्याची माहिती आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनेक ठिकाणी हंडा आंदोलन मोर्चा काढण्यात आलेला होता आणि आज सुद्धा तोच हंडा मोर्चा आंदोलन करण्यात येत आहे, काढण्यात आलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेना आज पुन्हा शिवसेनेचा आज पुन्हा एकदा हंडा मोर्चा आंदोलन आणि ही ताजी दृश्य या आंदोलनामधून सांताक्रूझमध्ये हा हंडा मोर्चा सुरू आहे आणि कालपासून 3 ते 4 ठिकाणी हंडा मोर्चा आंदोलन झालेलं होतं आणि यातील काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेलं होतं. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, ठाकरेंच्या शिवसेनेने हंडा मोर्चा आंदोलनाला कालपासून सुरुवात केलेली आहे. आज सुद्धा सांताक्रूझमधली ही दृश्य आपण पाहतोय. महिला बराच आक्रमक झालेल्या आहेत. काय आशयाचे बॅनर्स ते झळकवतायत, काय फलकं दिसतायत त्यांच्या हातामध्ये आणि काय त्यांची मागणी, आपण त्यांच्याशी बोलूया.
नक्कीच श्रद्धा, आपण पाहिलं तर मुंबईतील पाणी प्रश्नावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आहे ते गेल्या आठवडाभरापासून आंदोलन आहे ते करण्यात येत आहे. आपण आता मुंबईतील एच वॉर्ड या ठिकाणी आहोत आणि एच वॉर्डच्या ठिकाणी अनेक महिला आहेत, त्या हातामध्ये हंडा कळशी घेऊन या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. तर त्यांच्या हातामध्ये आपल्याला गढूळ पाण्याची बाटली आहे ती देखील दिसते. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आहे ते गढूळ पाणी येत असल्याचा आरोप आहे ते या महिलांचा आहे आणि याच महिलांनी या ठिकाणी जी आंदोलनाची भूमिका आहे ती आता स्वीकारलेली आहे. आपण बघतो ताई, काय परिस्थिती आहे? तुम्ही हातामध्ये हंडा कळशी घेऊन आलेला आहे, काय एक आंदोलन आहे, काय आंदोलन करताय, काय एक परिस्थिती आहे, काय काय आपण
काय काय पाण्यासाठी पाणी मुबलक पाणी नाही. सकाळी पाणी येतं दूषित पाणी, मग दूषित पाणी पण 5:15ला पाणी येतं, परत 6 वाजता पाणी निघून जातं, 8:30 पर्यंत पाणीच नसतं. मला लोकांनी पाणी कसं भरायचं, वापरायचं काय? एक तर गदूळ पाणी कितींदा सांगून झालंय, आमदारांनी सांगून पण झालंय, पण तरी पण आहे तसंच आहे. पाणी आम्हाला मिळत नाहीये. आम्हाला मुबलक पाणी पुरवठा पाहिजे. हे पाणी आहे, ह्याच्यापेक्षा गढूळ पाणी असतं. हे पाणी माणूस पिणार? मग त्यासाठी हे आंदोलन आहे. नाले साफसफाई नाही.
ताई काय सांगाल, तुमच्या हातामध्ये ही पाण्याची आता बॉटल घेऊन तुम्ही आंदोलन करताय, नक्की काय परिस्थिती आता?
ही सकाळी 4 ते 4:30 पर्यंत पाणी घाणेरडं येतं. लोकांनी कसं भरायचं? आणि तेच आम्ही पाणी भरतो, उकळतो ते रोज असा डेली. आता 2 वर्ष झाली, आम्ही 2 वर्ष हाच प्रयत्न करतोय, पण काही प्रशासनाला जाग येत नाही. मग आता गॅसचे सिलेंडरचे भाव वाढले, हे असं चालेल का? आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, किती काय पाण्याचा किती प्रश्न आहे. पाणी पण वेळेवर लवकर जातं.
तुम्ही पाण्यासाठी पाण्याचा कर देखील भरताय, पैसे देखील भरताय, तरी देखील असं पाणी, काय भूमिका आहे तुमची आता?
आज हा मोर्चा जो आयोजित केलेला आहे तो हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि युवा नेतृत्व असलेले आमचे धडाडीचे नेतृत्व असलेले आदित्यसाहेब ठाकरे आणि आज या विभागाचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब साहेब आणि या विभागाचे आमदार.
हातामध्ये हंडा कळशी आणली आहे, भूमिका काय आता या ठिकाणी एच
आज हा मोर्चा लोकांच्या नागरिकांच्या कंप्लेंट आलेल्या आहेत, त्याच्या धडक मोर्चा आज मुंबईकरांचा जे हक्काचं पाणी आहे ते आज नागरिकांना मिळत नाही, त्याच्यासाठी आज आम्हाला हा प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज हा खाली कळशा घेऊन आज रणरागिणी मैदान रस्त्यावर उतरलेले आहेत. समजलं? या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज हा मोर्चा रस्त्यावर उतरलेला आहे. आज मुंबईकरांना कधी न लागलेला कर आज मुंबईकरांना कचऱ्याचा कर लागला गेलाय. कशासाठी? हे प्रशासन झोपी गेलेलं आहे, हे प्रशासन आंधळं आहे, मुक्क आहे, भैरं आहे. या प्रशासनाला जाग येण्यासाठी आज हा मोर्चा उतरलेला आहे, हंडा मोर्चा उतरलेला आहे. या प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत इथून महिला हटणार नाही. हा रस्ता मुंबईचा आहे, आमचा आहे, ते बसतात आतमध्ये, पण त्यांना इथून जायला
या ठिकाणी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर लहान बालक देखील या ठिकाणी हातामध्ये या ज्यामध्ये बादल्या आहेत त्या घेऊन येत आहेत.
हो
घरी पाणी कसं येतंय? गढूळ पाणी येतं घरी, काय त्रास होतो?
हा. पाणीच हे नाही भेटत पाणी आम्हाला. पिला पाणी नसतं.
की लहान चिमुकलीच्या तोंडातून देखील असंच ऐकायला येतं की आम्हाला पाणी मिळत नाही आणि मिळत असेल ते देखील गढूळ मिळतंय.
हो
आणि हीच परिस्थिती दाखवणारं हे संपूर्ण दृश्य आहे. या ठिकाणी आपण या दृश्यामधून पाहतोय की सर्वांच्या हातामध्ये या कळशा आहेत त्या उलट्या करून डोक्यावरती या कळशा आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि डोक्यावरती कळशा ठेवून हा जे आंदोलन आहे ते करताय.
अगदी
सर्वांच्या चेहऱ्यावरती एकच आक्रोश पाहायला मिळतोय.
अगदी नाही, बरोबर आहे.
तर हातातील पाण्याची बॉटल आहे ती देखील आपल्याला पाहायला मिळते.
आरोग्याचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आहे. दूषित पाणी म्हणजे आणि या महिलांचा आक्रोश आपण पाहतो आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचं हे हंडा मोर्चा आंदोलन आता शासनाने तातडीने दखल घेऊन अंमलबजावणी करावी ही अपेक्षा. निखिल, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.